yawal तहसील कार्यालयात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत कामकाजाच्या व नियोजनाच्या आढाव्यासाठी बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये आगामी काळात कशा पद्धतीने आपण मनरेगाच्या माध्यमातून ग्रामीण भागात कामाचे नियोजन करणार आहोत याची माहिती घेतली आणि विविध यंत्रणेने कशा पद्धतीने कामकाजाचे नियोजन केले आहे याचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत आढावा बैठक बोलावली होती. यामध्ये yawal येथील पंचायत समिती, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, वन परिक्षेत्र अधिकारी पूर्व, वन परिक्षेत्र अधिकारी पश्चिम, वन परिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण, उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग, त्याचप्रमाणे विविध तांत्रिक काम करणाऱ्या यंत्रणेचे अधिकारी व कर्मचारी यांना बोलवण्यात आले होते. या बैठकीमध्ये सन 2024-25 आर्थिक वर्षाचा इष्टांकप्रमाणे लेबर बजेट कसा होता याची माहिती सादर करण्यात आली. शून्य खर्च असलेल्या ग्रामपंचायतबाबत आढावा देण्यात आला. त्याचप्रमाणे विविध 12 विषयांवर चर्चा करण्यात आली आणि आगामी काळात मनरेगाच्या माध्यमातून कशा पद्धतीने कामकाज केले जाईल याचे नियोजन आखण्यात आले. या बैठकीत तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्यासह सहाय्यक गट विकास अधिकारी BK pawar, सहाय्यक कार्यकारी अधिकारी विशाल राऊत, अक्षय अहिरराव, सुनील पाटील, रवींद्र तायडे, वनपाल रज्जाक तळवी, काळू धनगर, संजय इंधे, निलेश देशमुख, हितेंद्र सोनवणे, समाधान बोरसे, पवन बिरपन, संतोष पाटील सह आदींची उपस्थिती होती.
पोचलो तर आपण त्याच्या दुतर्फा झाडं पण लावू. इथपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे. म्हणजे इतकं सुंदर पॅटर्न तालुक्यात तयार होईल की असं कुठंच झालेलं नाही आजपर्यंत.
होणार.
कुठल्या तालुक्यात तुम्ही ऐकलंय का की शिवरस्ता मोकळा केला, लगेच जेसीबी फिरला की पाठीमागे खडी गरम केलं की लगेच येऊन झाडं लावली?
नाही.
झालंय का असं?
नाही.
अहो, हा पॅटर्न राज्यात जाईल, किती नाव होईल माहितीये का? आणि मी सांगू का, ह्याच्यात मी कधी स्वतःचं नाव देत नाही. मी तुमची सगळ्यांची काम करणाऱ्यांची नावं पुढे देईल, कारण यंत्रणा मोठी असते अधिकाऱ्यापेक्षा.
खरी गोष्ट.
कारण मी सांगून मी रिकामी झाले, मला परत नवीन काम माझ्यासमोर येईल, 1 वाजता मिटिंग आहे, मी सोडून दिलं. तुम्ही वर्कआउट जर केलं तर तुम्ही करणारे काम करणारी यंत्रणा तुम्ही आहे, मी काहीच नाही, मी फक्त सांगणार.
करणार.
तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला माझी जी मदत लागेल ती 100 काय 200% देईल. फक्त तुम्ही तुमचं औदार्य दाखवा की हे कसं केलं पाहिजे. हवं तर बीडीओ मॅडमशी पण आपण बोलू, तुम्ही पण आहे साहेब, आम्ही त्यांच्याशी पण बोलू, त्यांनाही कन्व्हिन्स करू. त्यांना काम करताना काही अडचण येणार नाही, असं पण त्यांना सांगू. आणि आमदार साहेबांशी सुद्धा मी बोलून घेते. त्यांच्या पण शेवटी KRA मधला हा विषय आहेच ना, त्यांना पण स्वतःचं काम दाखवण्याची चांगली संधी आहे, तालुक्याचं काम चांगलं होईल. तर अशा पद्धतीने हे कामं करू. सगळ्यात महत्वाचं आता आपण जे बघितलं की नाही, अपूर्ण लेबर बजेटचं काम आहे ते काय आपण फारच कमी राहिलेलं, शिल्लक 98 झाले, 118 समथिंग आहे, तेवढं करून घ्यायचं. झिरो बजेटची जी गावं होती ते तुम्ही तर तीन गावांचं ऑलरेडीच काम चालू झाले, फक्त दोन गावं बोरखेडा खुर्द आणि कोसगाव ह्याचे शोषखड्डे टाकून द्या, ते कंप्लीट होऊन जाईल. एरिया ऑफिसर झालेच ते. रिजेक्ट ट्रान्झॅक्शनचं 18 आणि 12 30 कामं ती मार्गी लावून द्या. आधार सीडिंग आणि त्याचं आपण जरा काम करू जरा, त्याच्यावर वेगळं काम करू आपण. ती लोक कशी आणायची आणि आपण कसं काम करून घ्यायचं, तर आमची आणि तुमची यंत्रणा दोन्ही यंत्रणा लावा. त्याच्यानंतर अपूर्ण घरकुलाची 114 म्हणजे 350 कामांचं तुम्ही म्हणला, तर ते कसं करता येते आपण ते बघूया. चार टप्प्यातलं ते ते एक झालं. ABPS 96% झालं, पुढचे 3-4 टक्के ते पाहून घेऊ. आणि आधार सीडिंग, आधार डेमोग्राफिक आणि NPCI ते कमी कमीच राहिले, तेवढं पण करून घेऊ आपण.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.